चा केक आहे हा असेल. ए दो. Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे बुधवार, आज देवीचा दिवस आहे तिसरा. आज चंद्रघंटा देवी आहे आणि आज देवीला नैवेद्य म्हणून दूध दाखवायचं किंवा दुधापासून बनलेली खीर दाखवायची. तर आता सध्याच्या याला मी नेत्राला सांगितलं की दूधच दाखवू करून, तर नेत्राने पूजा केली आहे, मंदिरामधल्या देवांची पण केली आहे, गटाची पण पूजा करून घेतली आहे. आणि तेल म्हणजे तुपाचा दिवा लावलेला असतो, तर थोडं कमी कमी झालेलं असतं, तर थोडं थोडं ती त्याला भर लावते. आता धूप, अगरबत्ती, परत कापूर सर्व पूजा नेत्राने करून घेतली. नेत्राने आणि नेत्राच्या पप्पानी. माझी आंघोळ झाल्या झाल्या मी पण लांबसूनच पूजा केली आणि जपसुद्धा करून घेतलं. आता मिस्टर चालले ऑफिसला. आज नेत्रा जाणार आहे कॉलेजला, कारण आज तिचं जाणं खूप गरजेचं आहे, ती बोलते. मी बोलले ठीक आहे, फक्त गट म्हणजे पूजा करून जा, बाकी काय नको. आता पण मिस्टरांनी खिचडी आणली आहे, ती खाऊन घेतली, थोडीशी खाल्ली, थोडीशी ठेवली. नेत्राने आज चाय बनवली ना, ती आटलेली होती चाय पुरी, तरी पण मी पियाले, कारण तिने मला ना काल संध्याकाळी चायच नाही दिली आणि मी पण मागितली नाही चाय. म्हणजे जाऊन दे, ती पण थकते काम करून. आज नेत्राचा वाढदिवस आहे आणि काय माहीत सेलिब्रेशन करणार आहे का माहीत नाही. संध्याकाळी करायचं ना ग? नाही बोलते ती, काय माहीत तिचा मूड आहे, बघूया संध्याकाळी करता येईलच. तर चला आता वाजले 4:30. नेत्रा मॅडम तर अजून आली नाही आहे. योगिनी तर शाळेत गेली आहे, मिस्टर ऑफिसला गेले आणि मी आणि माझी देवी आहे. मेन गोष्ट देवीशी आता थोडं बोलली मी, लांबसूनच बोलली, कारण बघा तुम्हाला दाखवते, मी इथे बसले, हे टीव्हीच्या इथे बसून TV बघत होते थोडा वेळ आणि मग आता ही चटईवरच बसले. आता मी तुम्हाला देवी दाखवते. इथे देवी आहे, इथे मी बसली आहे, अशी मी बसले. आता TV बंद. तर चला आता नेत्रा मॅडम आली आहे, ती आता फ्रेश व्हायला गेली आहे. आणि फ्रेश होऊन झाल्यावर मग ती तुपाचा दिवा आहे ना, त्याच्यात तूप थोडं कमी झालं आहे, तर तिला म्हणजे टाकून घे, म्हणजे त्याच्यात टाक करून. आणि आज नेत्राचा वाढदिवस आहे, तर मला असं वाटतं नेत्राने वाढदिवस करायला पाहिजे. तर तिच्या मैत्रिणीला मी सांगितलं आहे तुम्ही या करून, आपण तिचा केक कापूया करून बड्डेचा, बघूया संध्याकाळी. तर चला आता
माझ्या बहिणीने माझ्यासाठी फालुदा कप केला.
बघूया फालुदा कप. ओ मस्त दिसतो ग. ओ खा तरी आता. कशाला आणलं पण, कशाला आणला असेल काय आयडिया? हा
Return gift.
आज दीदीचा वाढदिवस आहे. दीदीला तुम्ही केक द्यायचं तर दीदी तुला देते. दीदीला भरो मग बोलो. आणि
दीदी, दीदी,
दीदीचा मूड नाही आज. जरासं ना मूड नाही जरा सुद्धा. ए भरवते यगती, भरो दीदीला. बोल वाढदिवसाचे दीदी तुला शुभेच्छा.
Happy birthday.
चला.
चांगलं नाही.
किरीम किरीम आहे वाटते ही ना. वरती क्रीम क्रीम आहे. कालती फालुदा आहे. फालुदा म्हणजे तेच असेल.
मला नको ते का?
ए दो आणलंय ना तिने, खा ना आता. अशी काय करते?
फालुदाच नाही.
चला आता आम्ही नेत्राचा वाढदिवस साजरा करणार आहे, कारण हा दिवस आहे ना तो परत येत नाही. आपण कितीही झालं तरी आज नको उद्या करूया, पण हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर माझी अशी इच्छा आहे आणि माझ्या नवऱ्याची की तिने आज केक कापायला पाहिजे. म्हणून मी तिच्या पप्पांना सांगितलं तुम्ही केक आणा, भले मी साईडला बसली आहे पण मी हिला केक कापताना बघणार आणि केक काय ते एकमेकांना भरू शकतात. तर असं नेत्राने झुडिओमध्ये आम्ही मध्ये गेलेलो होतो ना मालाडला, तेव्हा तिने हा टॉप घेतलेला आणि हा बड्डेसाठीच घेतलेला होता. तर तिला मी बोलली तो घाल करून.
ठीक आहे.
मेन गोष्ट आज असं म्हणजे नवरात्रीच्या दिवशी हा असा टॉप नाही घालायला पाहिजे, पण तिचा वाढदिवस आहे म्हणून मी बोलली घालून दे, कारण 2 दिवस माझी पोरगी खूप मेहनत करते, घरात कामं आहे, सर्व करते आणि आजचा दिवस तिच्यासाठी आहे.
पावडर मेकअप कर.
पण तिला बोलली कर एन्जॉय, तुला करायचं आहे तसं.
कुठे लावायचं आहे? याला हुक लाव.
तर मी तुम्हाला आता तिचा काय काय बोलतात त्याला, आउटफिट ते दाखवते.
डबला डबला.
बघा ती कशी दिसते ते. नाही ती आता बड्डे गर्ल झाली, आता ही तिला आता बड्डे गर्ल बोलायला पाहिजे. आता ही बड्डे गर्ल कशी दिसते ते बघ दाखवते तुम्हाला.
बाराला ये दिन आहे.
आणि माझ्या मिस्टर असे गाणं का होतं, योगिनीचा बड्डे ना 12 डिसेंबरला आहे.
12 12ला आहे.
12 तारीख 12 डिसेंबर.
अगं 12 तारीख 12वा महिना.
हा मग तेच ना, 12वा महिना.
12 डिसेंबर नाही ग.
चुप असतो.
12 12.
2015.
नेत्रा दाखवू तुझा लुक, जरा मागे जा. ही बघा बड्डे गर्ल. हा टॉप तिने झुडिओ मधून घेतलेला होता आणि तिला आईला घालायचाच होता.
तुझ्यापेक्षा छान दिसते.
चला छान दिसते.
पण not a
Happy birthday to you Netra. मम्मीने आणलेले गिफ्ट नेत्रा बघ, मम्मीने तुला
मम्मीकडनं आणि पप्पाकडनं तुला गिफ्ट.
पॅक नाही केले पण गिफ्ट. पप्पा पडदा लाव ना जरा.
तिला आवडतो हा, ही बोललेली मला.
ब्लू कलर मध्ये मी कसला कशा अवतारात गेलेली आहे.
काय मला तुला गिफ्ट अजून द्यायचं होतं, पण आता मी अशा ह्याच्यामध्ये तर मी बोली राहून दे, आता हाय तसं देते.
ब्लू मध्ये मला हे कुठून आणला?
आजचा दिवस तो महत्वाचा आहे.
हे कसं आणला?
दादर.
छान आहे की नाही?
काय
आवडला? आता दुसरा बघ.
आता ब्लॅक.
कधी कधी आणले?
तुला काय करायचंय?
अरे तीन आणले, तीन गिफ्ट आहे.
सहा.
ते तिचे पैसे तिने ह्या पाऊच मध्ये ठेवते, बॅगीमध्ये. आता तू तर तिला कानातले देतोय, तर मी बोलली मी माझ्यातर्फे देते ना तिचे पैसे ठेवायला.
अगं उघड, दोर आहे की नाही?
तर माझ्या तरी. हा,
हो मग
मऊ मऊ मम्मीचा फोटो ठेवायचा फक्त, बाकी कोणाचं नाही.
योजनेचा पण नाही.
पैसे घेते ना आमच्याकडनं. आता तू गेली ना कॉलेजला तर हे पैसे याच्यात टाकायचे, ठीक आहे?
तर मी फ्रँकी मोमोज सर्व ते यार लाबुबू आणलंय.
हे कोणाला
नाही, मी माझ्या मनाने आणले.
ए लाबुबू आहे.
हिला कसं माहित?
शैतान.
हिला कसं माहित लाबू? हिला कसं माहित ग?
मला ट्रेंडिंग आहे बाप्पा.
अहो तिथे आहे ना बॅगीवर. ते काय नाही, आता जुनं झालंय. मी असंच आणलं.
ए काय
मी याला बघितलं पण नाही. आपण बघितलं तरी काय.
मी फोटो बघितला तो, मला माहित नाही लाबू बिया.
कसं आहे बॅग? माझी मम्मीचे गिफ्ट आवडले तुला?
कलर मस्त आणलाय.
कलर पप्पाचा चॉईस आहे.
कलर आवडला. 6 वाजले.
कसं वाटलं मम्मीचं गिफ्ट?
मस्त. हे पण घेऊन जा.
हे पण तू स्कूलमध्ये घेऊ शकतो, म्हणजे कॉलेजमध्ये.
स्कूलला बोलते.
आता हे दोन गिफ्ट आहे ना,
तीन गे.
हे पेन आणलंय मी.
ते नंतर खोल.
पुढचा
बरं नंतर आता खोल ना.
आता नको खोलू, आता खोलू,
ना ना.
आता
आता खोलू दे.
हा,
किती झाले का या तिन्ही गिफ्टचे?
का पैसे देणार आहे?
हा सांग.
आवडले काय नाही ते सांग.
सांग ना तू.
तुला मम्मीने आणलेले गिफ्ट आवडले?
हा सांग ना.
हा बस. नाही, मी नाही सांगणार.
हे तीन गिफ्ट पप्पा आणि मी आणले.
ह्याच्यापेक्षा मी जास्ती आणणार होते, पण मला आता एवढे घे.
आणले नाही ना. दसऱ्यानंतर परत.
हा. दुसऱ्या आता तुला ते हे उद्या तुला हे कान टोचायचे ना, मग मग हे माझ्यातर्फे झाले, संपले.
हा मग तुझ्या ते पप्पा तर्फे 5,000. पारकर हे पप्पाने दिले का पैसे?
काय त्यांचे पैसे आहेत.
पार्करचा पेन आणलाय. ब्लॅक कलर आणलाय.
मग तुला ब्लॅक आवडतो.
ब्लू आणायचा ना, डेली यूज.
आता हा बघ कुठला आहे.
ए ह्याच्यामध्ये दोन.
Smart smart.
Surprise.
आम्ही तुला तुझ्या
अब मैं समझती हूँ लेस्बियन होने की।
अरे भाई डोंगरे चा केक आहे हा. विश्वा मागतात विश्व. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Netra, happy birthday to you. Happy birthday to you.
मुझे वो याद भी नहीं क्या होता है.
मला एकच वेळा बोलायचं thank you.
ते माहिती आम्ही फक्त तेवढं
त्याच्यावर नाही.
चुकीचं.
धरा.
कॉम्बिनेशन काय? पडती नहीं है ना तो हे सोडून दे, हे सोडून दे.
हा स्पेशल होता, यासाठी आम्ही हे घेतलं.
हे पाचवीच्या वर हे असं हे दिलंय.
बाबू, तू मला हात लावायला येते, तू इथे हो.
स्केचबुक एवढी मोठी. ठीक आहे, ठीक आहे.
कसं वाटतंय तुला तुझा बर्थडे?
मला सांगितलं नव्हतं, नाहीतर मी
काय केलं असता? नाहीतर मी काय केलं असतं?
नाहीतर मी काय बोलवलं नसतं.
पागल आहे ती. सांग मला.
पार्टी करायला.
जा मग, एन्जॉय कर, जी ले तू तेरे लाईफ, आज का दिन एक.
आज के 4 घंटे.
उद्या पण नाही येते क्लासला, सॉरी.
हा, 4 घंटे नाही, 2 घंटे.
2 घंटे में क्या है, जाने को ही 2 घंटा लगता.
काय जाणे 2 घंटा.
ऐक, उद्या पण मी क्लासला नाही येते.
चला जाने.
घेतले पैसे? किती घेतले?
हा जा.
मम्मी.
हा जा लव.
करी.
Amisha thank you, Riddhi thank you आणि ही प्रांजल. हा बघ, हा आहे नेत्राचा गिफ्ट. नेत्राच्या मैत्रिणींनी, नेत्राच्या बहिणींनी आणि मिनी दिलेला गिफ्ट आहे. मला फायनली नेत्राचा बर्थडे सेलिब्रेशन केला. मेन गोष्ट करायचा विचार नव्हता, पण कसं असतं माहिती आहे का, आपण आपल्या मनाला थांबू शकतो की नाही करायचं नाही आहे करून, आजचा दिवस जाऊन दे, उद्या करूया, परवा करूया. पण आजकालचं असं जमाना आला आहे ना की पोरी किती पण झाले ना आपल्यासमोर बोले ना, नाही मला नाही करायचं बड्डे, मी तेव्हा करेल, आता नको, आता असं आहे तसं आहे करून, पण त्यांच्या मनात असं करायचं. तेव्हा ती कॉलेजमधून आली ना, तेव्हा तिचं म्हणजे फ्रेश बघितलं, तेव्हा तिला ते बोलतात ना बड्डे आहे तिचा आणि तिला कुठेतरी बाहेर फिरायचं आहे, काहीतरी तिला गोड खायचं आहे, आराम करायचा आहे, एन्जॉय करायचा, असं तिचं मन करत होतं. पण ती आल्यावर मम्मी मला हे आता काम करायचं आहे, लादी पुसायचं आहे, कचरा मारायचा आहे, तू आता अशी बाजूला बसली आहे, हे ते असं तिच्या डोक्यात चालू होतं. मग मी तिच्या एका मैत्रिणीला फोन केला आणि तिला सांगितलं, बघ असं असं हाय, तू जरा माझी मदत कर, फक्त तुझ्या जवळपास कुठल्या मैत्रिणी आहे तिच्या, त्यांना घेऊन ये संध्याकाळी, मी केक आणणार आहे, आपण सेलिब्रेशन करूया करून. तिने माझा ऐकला त्या मैत्रिणीने आणि ती आली. तिच्या तशा पण मैत्रिणी नेत्राच्या जास्ती कोण नाही आहे, फक्त मेन मेनच मैत्रिणी आहे. आता कॉलेजच्या झाल्या असेल त्या लांब राहतात आणि एवढे काय वळखीचे झाले नाही, फक्त इथेच या एरियामध्ये आमच्या राहतात. तिच्या शाळेतल्याच मैत्रिणी 4 होत्या, त्याच मैत्रिणीला मी बोलवलेलं आणि केक कापून घेतलं. आणि तिला ते आनंद होतं ना गिफ्ट खोलताना आणि ते केक कापाने मैत्रिणीला बघून, त्या खूप छान वाटलं मला. असं तिचं छोटंसं फक्त बड्डे केलं आहे, तरी पण माझ्याने होईल तेवढं केलं. आता तरी पण तिला नाही जायचं होतं मैत्रिणीसोबत, होतं नाही राहून दे आपण नंतर जाऊया, पण आजचा दिवस हा परत आला नसता, त्यामुळे ठीक आहे आज जाऊन दे, एन्जॉय करून दे. आज बोलतात ना करायलाच पाहिजे. आणि मीने पण केला असता, पण माझा तर उपवास आहे आणि प्रॉब्लेम आहे त्यामुळे नाही, पण तिचा काहीच नाही तसं, उपवास पण नाही आहे आणि ती व्यवस्थित म्हणजे प्रॉब्लेम पण नाही, मग तिने करणं गरजेचं आहे. तर चला आता उद्या बड्डे माझ्या नवऱ्याचा आहे, तर असं लाईनीत बड्डे येतात ना, मग सुचत नाही काय करायचं, कोणासाठी काय करायचं. तर चला योगिनीने पण गिफ्ट दिला तिच्या बहिणीला आणि माझी कॉपी मारली तिने. मेन गोष्ट मी देणार होती तर तिने पटकन गिफ्ट आणला. असा नेत्राचा आम्ही साधा सिंपलमध्ये वाढदिवस साजरा केला. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला प्लीज माझे ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला. Bye bye, good night.